नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. संविधानिक मूल्याचा प्रचार आणि लोकशाही सुदृढ करण्याच्या उद्देशाने समता महोत्सव 2025चं आयोजन मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटर, नरिमन पॉईंट येथे 23 मार्च रोजी होणार आहे. कोरो इंडिया या सामाजिक संस्थेच्या वतीने आयोजित हा महोत्सव सकाळी 9:30 ते सायंकाळी 8:30 या वेळेत पार पडेल. या महोत्सवात देशभरातील विचारवंत, अभ्यासक आणि सामाजिक कार्यकर्ते विविध विषयांवर परिसंवादात सहभागी होणार आहेत. उद्घाटन सत्रात नामवंत विचारवंत डॉक्टर रावसाहेब कासबे, ज्येष्ठ समाजकार्य प्राध्यापिका प्राध्यापक अंजली मायदेव आणि कोरो इंडियाच्या संस्थापक निदेशक डॉक्टर सुजाता खांडेकर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहतील. कार्यक्रमाचे संयोजक समता फेलो अविनाश पोईकर आणि मेघा क्षीरसागर यांनी केलाय. उद्घाटनानंतर पुण्याच्या नवियान महाजलासातर्फे विशेष सांस्कृतिक सादरीकरण होईल. या महोत्सवात विविध संविधानिक आणि सामाजिक विषयांवर परिसंवाद होणार आहे. अरविंद बनसोडे, MUMBAI REPORTER news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.